काँग्रेसचे मोठे नेते आणि सावनेरचे आमदार सुनील केदार यांना पाच वर्षाची शिक्षा आणि दहा लाखाचा दंड. एकवीस वर्षापूर्वीच्या नागपूर जिल्हा बँक घोटाळ्यात कोर्टाने शिक सुनावली मोठी शिक्षा. काँग्रेसला धक्का, कारण समोर आहेत निवडणुका. एकूण यात या प्रकरणात नऊ आरोपी होते, त्यातले सहा दोषी ठरले आहेत. त्यात महत्त्वाचा माणूस म्हणजे हा सुनील केदार, बँकेचे अध्यक्ष होते तेव्हा, जेव्हा घोटाळा झाला होता तेव्हा. दीडशे कोटी रुपयाचा घोटाळा आहे. खरेदी रोखे खरेदी केले रोखे दलालाकडून, पण ते रोखे परत मिळाले नाहीत, पैसे मिळाले नाहीत. एकवीस वर्षानंतर चालला होता खटला.